दापोली टेटवली पंचायत समिती गणातून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार निलेश शेठ विजयावर आत्मविश्वास. टेटवली पंचायत समिती गणातून शिवसेनेचे निष्ठावंत कार्यकर्ते निलेश शेठ हे उमेदवारी करत असून नामदार योगेश कदम यांनी त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून उमेदवारी दिली आहे. टेटवली पंचायत समिती गणातून पंचायत समिती सदस्यपदासाठी उमेदवारी करणारे निलेश शेठ हे नाव आज दापोली तालुक्याच्या राजकीय व सामाजिक क्षेत्रात परिचयाचे झाले आहे. दूरदृष्टी, अभ्यासू नेतृत्व आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी सदैव तत्पर असलेला कार्यकर्ता अशी त्यांची ओळख अल्पावधीतच निर्माण झाली आहे. शिवसेना विद्यार्थी सेनेतून सार्वजनिक जीवनाची सुरुवात केलेल्या निलेश शेठ यांनी सुरुवातीपासूनच तळागाळातील प्रश्नांना प्राधान्य दिले. विद्यार्थी, युवक, शेतकरी, कामगार, महिला वर्ग यांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यामुळे जनतेत त्यांना निष्ठावंत कार्यकर्ते अशी ओळख मिळाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील नियोजन समिती सदस्य म्हणून त्यांनी केलेले कार्य उल्लेखनीय आहे. शिक्षण, आरोग्य, पाणीपुरवठा, रस्ते, महिला सक्षमीकरण यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर केवळ मागण्या न करता प्रत्यक्ष नियोजन व अंमलबजावणीच्या दृष्टीने त्यांनी प्रभावी काम केले. प्रशासकीय कामकाजाची सखोल माहिती आणि लोकप्रतिनिधींशी असलेला समन्वय हे त्यांच्या कार्याचे महत्त्वाचे वैशिष्ट्य मानले जाते. दापोली तालुक्यातील कोकण कृषी विद्यापीठ अंतर्गत वाकवली येथील मध्यवर्ती संशोधन केंद्रातील कामगारांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला. कामगारांच्या मूलभूत सुविधा, हक्क व सुरक्षिततेसाठी केलेला त्यांचा पाठपुरावा उल्लेखनीय ठरला आहे. तसेच या केंद्रात पदव्युत्तर शिक्षण सुविधा उपलब्ध व्हावी यासाठीही त्यांनी प्रयत्न सुरू ठेवले आहेत. भूमिहीन भूमिपुत्रांना न्याय मिळावा व रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी विद्यापीठ प्रशासन व संबंधित यंत्रणांशी त्यांनी सातत्याने संवाद साधला आहे. दोन वेळा निवडणुकीची संधी हुकली असली तरी त्यांनी आपले काम एकनिष्ठेने पुढे सुरू ठेवले. आपले सामाजिक कार्य अधिक जोमाने सुरू ठेवले. अखेर त्यांच्या प्रामाणिक कार्याची दखल घेत शिवसेना नेते रामदासभाई कदम यांनी टेटवली पंचायत समिती गणातून त्यांना उमेदवारीची संधी दिली आहे. तसेच राज्यमंत्री योगेश कदम यांचे मार्गदर्शन व पाठबळ त्यांना लाभत आहे. वाकवली ग्रामपंचायतीचे माजी सरपंच, जिल्हा नियोजन समिती सदस्य, सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष तसेच शिवसेनेतील विविध जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडलेले निलेश शेठ प्रशासनाचा प्रदीर्घ अनुभव आणि तळागाळातील जनतेशी असलेली नाळ यासाठी ओळखले जातात. गोरगरीब विद्यार्थी, अपघातग्रस्त व गरजू नागरिकांच्या मदतीला ते देवदूताप्रमाणे धावून जातात. आज निलेश शेठ हे केवळ उमेदवार नसून विकासाची स्पष्ट दिशा असलेले, प्रशासनाचा अनुभव असलेले आणि जनतेच्या प्रश्नांची सखोल जाण असलेले नेतृत्व म्हणून पुढे येत आहेत. विकासाचे पर्व ही केवळ घोषणा नसून ती प्रत्यक्षात उतरवण्याचा त्यांचा ठाम निर्धार मतदारांमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे.
गावागावातील रस्ते, नाले व पाणीपुरवठा योजना बळकट करणे, युवकांसाठी कौशल्य विकास व रोजगाराभिमुख प्रशिक्षण, महिलांच्या स्वयंसहायता गटांना आर्थिक बळ, आरोग्य उपकेंद्रे व प्राथमिक सुविधांचा दर्जा उंचावणे, शेतकऱ्यांसाठी सिंचन व शेतीपूरक उद्योगांना चालना, विद्यार्थ्यांसाठी शिक्षण सुविधा व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, गरीब व भूमिहीन कुटुंबांना न्याय व शासकीय योजनांचा लाभ या त्यांच्या प्रमुख विकासात्मक संकल्पना आहेत.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देखील वंदन करतो. संपूर्ण हिंदुस्थानचे हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेबजी ठाकरे यांना देखील वंदन करतो. कोकणचे नेते सन्माननीय रामदासभाईजी कदम, खेड दापोली मंडणगड तालुक्याचे आता खऱ्या अर्थानं विकासाची दूरदृष्टी घेऊन पुढे वाटचाल करणारे आणि महाराष्ट्र राज्याचे नामदार सन्माननीय योगेशदादा कदम आदी या सर्वांनी मला टेटवली पंचायत समिती गण नंबर बारा येथून शिवसेनेची अधिकृत उमेदवारी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे मी विद्यार्थी दशेपासूनच राजकारणामध्ये सक्रिय आहे. एक दोन हजार तीन साली सन्माननीय तत्कालीन त्यावेळी भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष, शिवसेनेची अंगीकृत संघटना होती भारतीय विद्यार्थी सेना, त्याचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि दापोली येथे माझी भारतीय विद्यार्थी सेनेच्या तालुका अध्यक्षपदी निवड झाली. अशा पहिल्यांदाच महत्त्वाच्या पदावर माझी निवड झाल्यानंतर तालुक्यामध्ये आम्ही विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे तरुणांनी एकत्रित करण्याचं काम केलं. त्यानंतर मी वाकवली ग्रामपंचायतीमध्ये दोन हजार पाच साली सरपंच पदाची धुरा सांभाळली. तदनंतर वीस वर्ष ग्रामपंचायतीवरती सदस्य म्हणून, नंतर पुन्हा एकदा सरपंच म्हणून मला काम करता आलं. मधल्या काळामध्ये पालकमंत्री रवींद्रजी वायकर साहेब यांच्या पालकमंत्री असतेवेळी मला महत्त्वपूर्ण अशी जी जिल्ह्याची समिती आहे, जिल्हा नियोजन समिती, त्याच्यावर देखील सदस्य म्हणून काम करता आलं. मी माझ्या मतदारसंघामध्ये काम करत असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या या त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती झाल्यानंतर या ज्या स्वायत्त संस्था आहेत त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांना एक अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. गेले नऊ वर्ष याच्यावरती प्रशासकीय राजवट असल्यामुळे अनेकांना छोट्या मोठ्या कामांपासून वंचित राहावं लागलं. मी पंचायत समितीकरता उमेदवारी दाखल केल्यानंतर मला माहिती आहे की या पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक प्रकारची कामं करता येतात आणि ती करण्यासाठी मला प्रशासकीय अनुभव देखील त्या पद्धतीचा आहे. माझ्या मतदारसंघापुरतं सांगायचं म्हटलं तर विकास कामं तर माझ्या मतदारसंघामध्ये योगेशदादांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर होत आहेत. काही गावांमध्ये आजही काही प्रलंबित समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी म्हणून निश्चित मी प्रयत्न करेन. परंतु माझ्या मतदारसंघामध्ये कोकण कृषी विद्यापीठाचं मध्यवर्ती संशोधन केंद्र आहे आणि त्या मध्यवर्ती संशोधन केंद्राशी संबंधित काही प्रश्न लोकांचे आजही प्रलंबित आहेत. उदाहरणार्थ आता परवा जी झालेली प्रकल्पग्रस्तांची नोकर भरती आहे, काही नोकर भरतीमध्ये काही मुलांना आम्हाला न्याय देता आला, पण काही मुलं अजूनही त्याच्यापासून वंचित आहेत. आदरणीय योगेशदादा कदम यांनी या संदर्भाने शासन निर्णय व्हावा, या मुलांना नोकरीमध्ये कशामध्ये समावेश अशासाठी प्रयत्न केलेले आहेत. उर्वरित मंडळींना देखील आम्हाला त्याच्यामध्ये समावेश करण्याच्या दृष्टीने आमचा त्याच्या बाबतीत प्रयत्न आहे. त्याचबरोबर टेटवलीसारख्या गावामध्ये आज जागा विद्यापीठाकडे आहे आणि काहींना त्याच्यामुळे नोकरीपासून अडचण येते, त्याच्यावर देखील तडजोडीने काही मार्ग काढता येईल का त्याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. आज या मतदारसंघामध्ये महिला बचत गटांचं जे जाळं आहे सर्वत्र आपण पाहतो, त्यामुळे योगेशदादा कदम हे आज त्या ग्रामविकास खात्याचे मंत्री आहेत, त्याच्यामुळे उमेद नावाचा जो विषय आहे तो दादांच्याही अखत्यारीत येतो. त्यामुळे मला महिला बचत गटांचं सक्षमीकरण करायचं. आणि दुसरं म्हणजे मी एक तीस सूत्री या मत मी ठरवलेली आहे आणि जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमधून ज्या ज्यांच्या अंडर म्हणजे ज्याच्या अखत्यारीत या प्राथमिक शाळा येतात, त्या प्राथमिक शाळांचं दर्जेदार शिक्षण हा एक विषय माझ्यासमोर आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या संबंधित प्राथमिक आरोग्य केंद्र येतात, मग त्याच्या संदर्भात उपकेंद्र येतात, तर तिथे देखील आरोग्याशी संबंधित वेगवेगळे उपक्रम राबवणे आणि उमेदच्या माध्यमातून योगेशदादांच्या सहकार्याने महिला बचत गटासाठी एक वेगळं स्वरूप देऊन त्यांना सुदृढ म्हणजे सक्षम बनवणे या त्रिसूत्रीचा मी अवलंब करणार आहे. आणि मला खात्री आहे माझं एकंदरीत कामाची पद्धती किंवा मी केलेलं सामाजिक काम, बरं कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही अडचणीमध्ये प्रसंगाला धावून जाणे आणि त्याला मदत करणे हा माझा स्थायी भाव आहे आणि त्याची प्रचिती अनेकांना आलेली आहे. त्यामुळे माझ्यासारखा एक सर्वसामान्य जो कार्यकर्ता आहे जो अनेक वर्ष या प्रक्रियेपासून वंचित राहिला होता, गेले दोन वेळा मला दोन हजार सात साली आणि दोन हजार बारा साली देखील संधी उपलब्ध होती, पण त्यावेळी तत्कालीन भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या युतीमध्ये आम्हाला वरून आदेश आल्यानंतर आम्ही माघारी घेऊन प्रामाणिकपणे युतीचं काम करणारा मी कार्यकर्ता आहे. आणि आतापर्यंत कुठल्याही निवडणुकीमध्ये जो वरून आदेश येईल त्या आदेशाचं पालन करता काल करणार आहे. मग बऱ्याच वर्षांनी मला आदरणीय योगेशदादा कदम आणि माझ्या पक्षाने मला शिवसेना पक्षाने मला संधी दिलेली आहे, त्या संधीचं मी निश्चित सोनं करेन आणि मी मतदारांना आव्हान करेन की माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला आपण निवडून देऊन आपल्या सेवेची संधी द्यावी असं मी सर्व मतदारांना आवाहन करतो.
जय महाराष्ट्र. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीकरता होणाऱ्या निवडणुकीच्या तारखेसंदर्भात बदल झालेला आहे. पूर्वनियोजित वेळेनुसार पाच तारखेला होणारं मतदान हे आता सात तारखेला होणार आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं विमान अपघातात निधन झालं. एक कर्तबगार आणि प्रशासकावर प्रशासनावर अत्यंत चांगल्या प्रकारची कमांड असलेलं नेतृत्व आपण महाराष्ट्राने गमावलं. त्यामुळे या निवडणुका पुढे जाऊन पाचच्या ऐवजी सात तारखेला मतदान होणार आहे. मी सर्व मतदारांना आवाहन करतो की मतदान यावेळी जी प्रक्रिया आहे ती एकाच म मशीनवर होणार आहे. एकाच मशीनवरती जिल्हा परिषदचं आणि पंचायत समितीचं बॅलेट, ज्याला आपण मतपत्रिका होतो, ते एकाच मशीनवर असणार आहे. क्रमांक जिल्हा परिषदेच्या प्रथम क्रमांकावरती किशोर भालचंद्र देसाई यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरचा आपण बटन दाबायचं आहे. त्याचबरोबर पंचायत समितीकरिता अनुक्रमांक दोन मी श्री निलेश अशोक शेठ, माझी देखील निशाणी धनुष्यबाणच आहे, त्याच्यासमोर बटन दाबायचं आहे आणि आम्हाला दोघांनाही आपण भरघोस मताने आपल्या सेवेसाठी निवडून द्यायचं आहे, असं मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.